एक काहीतरी गोल तयार झाला पाहिजे त्यांच्या मनामध्ये की मला हे बनायचं आहे. आणि अनेक मुलं इथून मुलं मुली चांगल्या पद्धतीने शिकले, पुढे गेले. जवळपास आमच्या पस्तीस चाळीस मुली इंजिनियर झालेल्या आहेत आतापर्यंत. या योगेश्वरी आणि धर्म बाबा वासडी इथून सुद्धा एक दहा पंधरा मुलं आहेत जे इंजिनिअरिंग कंप्लीट त्यांनी केलं आहे. I T आयचे वेगवेगळे कोर्सेस केलेले आहेत. या या चालू वर्षामध्ये मॅडम आपल्या कन्नडचे दोन मुलं मिलिटरीमध्ये त्यांचे यावर्षी ते सिलेक्ट झाले आणि एक मुलगा वन विभागामध्ये सिलेक्ट झाला. आता आमचा सोमनाथ आहे, सोमनाथचं पण सध्या तयारी चालू आहे आणि त्यांनी पण दोन तीन याच्यामध्ये तो एक एक पॉईंटनी गेला, तर त्याचाही सक्सेस. म्हणजे इथं असलेल्या प्रत्येक मुलाला आम्ही काहीतरी गोल समोर ठेवला की असं नाही आहे की मुलांना खाऊ घालायचंय, मोठं करायचंय, पुन्हा रस्त्यावर सोडायचं, या पद्धतीने ही संस्था यांच्यासोबत काम नाही करत. तर तो अठरा वर्षानंतर सुद्धा आम्ही पॅरेंट्स पालक म्हणून त्यांचा पुढचं पण जिम्मेदारी घेतो आणि त्यांच्यासोबत काम करतो. आपल्या सर्वांच्या या.
सगळ्यांचा सलाम. सरांनी मला या प्रवाहात आणलेला आहे. सर माझे तसे खूप जुने मित्र आहेत, जवळपास तीस पस्तीस वर्षापासून आहे. पण मध्यंतरीच्या काळात व्यवसायामुळे सरांचा व्यवसाय वेगळा, माझा, तर आम्ही आलो नाही. पण अन्न वाचवा समितीत असे आशा मॅडम, दीपाली मॅडम, शिवाजी सर, हे सगळे मला मित्र मिळाले, आमच्या सगळ्या ताई. तर मला मी खूप भाग्यवान मानतो. फक्त थोडक्यामध्ये सांगतो बेटा मी की आता जसं बोलले की माणसानं पैशाने श्रीमंत असलं किंवा नसलं काही फरक पडत नाही, पण मनाने आणि तुमचं जे अंतरात्मा आहे त्यांनी तुम्हाला श्रीमंत पाहिजे. जसं सर मी आता उदाहरण दिलं की एक साधा मनुष्य सुद्धा महिन्याला पाचशे रुपये देतो, मग सगळ्यांनी द्यायला काय हरकत आहे? मन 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 मोठं केल्याने काय फरक पडतो? पण आता दुर्दैवाने समाजात तसं दिसत नाही. लोक फक्त स्वतःचा स्वार्थ आणि स्वतःला मोठं करण्यात, मी कसा मोठा होईल आणि माझी कीर्ती सगळीकडे पसरेल हे करतात, ते चुकीचं. तुम्ही हा धडा बाळांनो लक्षात घ्या, तुम्ही मोठे होणार आहे खूप मोठा. आता त्यांच्या मदतीनं तुम्ही एवढं सगळं मोठे इंजिनियर होत आहे, हे होत आहे, तर त्यावेळेस मात्र तुम्हाला माझी नम्र विनंती आहे, ताईंना कधी विसरू नका.
धर्म जगाला प्रेम.
तुम्ही बाकी सगळ्यांना विसरा, पण या या देवीला विसरू नका.
आणि ती का आवडते मला माहित नाही, पण आज मला त्याची प्रचिती आली जेव्हा मॅम बोलत होत्या की आपण ती प्रार्थना आवडते पण त्याच्यासाठी काही करण्याचा प्रयत्न असा फारसा केला नाही.
तुमच्या आई आहेत.
पण हा खरा हे उदाहरण आहे जिवंत त्या प्रार्थनेचं की खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. ते मॅमनी कार्य सुरू केलेले आहे आणि तुम्ही सगळ्यात भाग्यवान आहात, कारण ज्या लोकांचं हृदय चांगलं आहे, मन चांगलं आहे, ते लोक तुम्हाला इथं भेटायला येतात. लक्षात घ्या की जे सगळ्या क्षेत्रातले आणि ज्यांना असं वाटतं की माणसासाठी काहीतरी करायचं आहे, ते सगळे वेगवेगळे लोक तुम्हाला भेटायला येतात. तुम्ही ज्या वयात आहात त्या वयामध्ये शक्यतो असं होतं की कधी कधी आपल्यावर बंधन येतात की हे करायचं नाही, ही वेळ पाळायची, ते वेळ पाळायची, मॅम कधीतरी रागवत असतील आणि रागवण्याचा कधी राग करू नका, कारण प्रत्येक आई वडील ज्याला वाटतं की आपली मुलं मोठी होतात, मोठी व्हावी, ते रागवतात.
तो इन the mean while मेरी मिसेस ने उसका पेट स्कैन करवा दिया. अब पेट स्कैन करवाने के बाद जो है उसमें उसको पाँव में जो है कैंसर है. तो मिसेस मेरे को आज बोली, बोले डॉक्टर देशमुख तुम्हारा दोस्त है, उसको बोलो ना कि भाई उससे मदद लो, उनके पास भेजो उनको. मैं वाइफ के सामने ही डॉक्टर साहब को फोन लगाया.
इथे <clears throat> भगवान बाबा बालिका आश्रमची हे मुलांची शाखा योगेश्वरी बालक आश्रमामध्ये अन्न वाचवा समितीतर्फे किराणा सामानाच्या माध्यमातून तीस हजार रुपयाचा किराणा सामान आम्ही यांना वाटप करीत आहोत. हा आश्रम जो आहे हा मुलांचा आश्रम आहे. या ठिकाणी चाळीस मुलं, अनाथ मुलं राहतात आणि या आश्रमाला अन्न म्हणजे सा- किराणा सामानाची गरज होती, म्हणून त्यांनी आम्हाला पत्र पाठवून मागणी केली. त्याप्रमाणे आम्ही सगळ्यांच्या मदतीनं, सगळ्या दानशूर व्यक्तीच्या मदतीनं अन्न वाचवा समितीतर्फे आम्ही त्यांना किराणा सामान वाटप केलं.